राजकारणात जे दिसतं तसं नसतं. pawar saheb तर दाखवतात एक आणि करतात एक, हे त्यांच्या कौतुकात आणि टीकेत दोन्ही ठिकाणी वापरलं जाणारं वाक्य. त्यामुळे जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एकमेकासमोर उभे ठाकलेले सर्वात दोन मोठे नेते त्यांच्यातील वाद मिटवून घेतायत का, हा प्रश्न सध्या राजकीय जाणकारांना पडतोय. हे वाटण्यामागची काय कारणं आहेत, काय कारणं आहेत ज्यामुळे SharadPawar आणि DevendraFadnavis एकत्र येत आहेत, याचाच सविस्तर विश्लेषण करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओत करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं युट्यूब चॅनेल maharashtra katta. दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेचा शपथविधी खूप गाजला. अनेकांनी त्यांचे आपापले राजकीय मतितार्थ काढले. कुणी म्हटलं पवारांनीच पाठवलं, भाजपने सांगितलं पवारांची आणि आमची बोलणी सुरू होती. SharadPawar समर्थक पवार किती मातब्बर राजकारणी आहेत याच्यावरून कळतं असं सांगत होते, किंवा प्रत्येकाचे आपापले दावे त्याच्यावर आहेत. हे सर्व सत्तेचं महानाट्य महाराष्ट्राने पाहिलंच आहे. पण यामध्ये एक गोष्ट झाली, ती म्हणजे दोन हजार एकोणीसच्या त्या राजकीय सत्ता नाट्यानंतर SharadPawar आणि DevendraFadnavis यांच्यातील संवाद थांबला. पवार हे देशातील एक असे राजकारणी आहेत ज्यांचा प्रत्येक विरोधी नेत्यांशी संवाद राहतो. त्याचं राज्याच्या राजकारणातलं उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे. अनेक जण या भेटींनंतर संशय घेतात, कुणी कौतुक करतं तर कुणी टीकाही, पण त्यांचा संवाद हा सर्वांशी असतो. किंबहुना हाच त्यांचा यू एस पी आहे. त्यांचा बाळासाहेब ठाकरेंसोबतचा संवाद हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण. पण दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात DevendraFadnavis आणि SharadPawar यांच्यात टोकाचं वैर दिसलं. शरद पवारांनी केलेली मी पुन्हा येईन याची थट्टा हा तोच टोकाचा विरोध होता. त्यांच्यात एकदाही नंतर भेट किंवा गुप्त बैठक वगैरे झाल्याची बातमी आपल्याला कधीही ऐकायला मिळाली नाही. दरम्यान मागच्या काही महिन्यात हा संवाद पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. त्यामुळे काल परवा पडळकरांच्या जयंत पाटलांवरील वक्तव्यानंतर शरद पवारांनी स्वतः फोन करून या संदर्भात फडणवीसांशी संवाद साधला. मागे काही दिवसांपूर्वी एकाच व्यासपीठावरही ते पाहायला मिळाले. जर SharadPawar अजित पवारांना भेटू शकतात तर देवेंद्र फडणवीसांसोबत बोलणं काही विशेष नाही असंच मत सगळ्यांचं होतं. मात्र राजकीय जाणकार यातलं rajkaran हेरत आहेत. पाशवी बहुमत असणाऱ्या फडणवीसांना पवारांची काय गरज, शिवाय त्यांनी त्यांचा पक्ष फोडलाय, मग ते कशाला सोबत येतील, हा तर्क अनेकांचा आहे. पण भाजपला त्यांच्या केंद्रातील सत्ता स्थिर हवी आहे, त्यामुळे त्यांनी काँग्रेस वगळता इतर अनेक पक्षांशी जवळीक साधल्याचं मागच्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळतंय.
त्यातलंच एक नाव SharadPawar आणि त्यांचा आठ खासदार असणारा पक्ष. कितीही नाही म्हटलं तरी पवारांनाही सत्तेचा आश्रय हा हवाच असतो. अजित पवारांसोबत जुन्या आणि नव्या फळीतल्या गेलेल्या नेत्यांची सर भरून काढण्यासाठी त्यांना थोडा ब्रिदिंग स्पेसही हवाच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाची थोडी तरी समज असणाऱ्या प्रत्येकाला हे माहीत आहे, इथे भाजप आणि काँग्रेस हे एकत्र येणार नाहीत. हे उदाहरण सोडून दुसरे कोणतेही दोन पक्ष एकत्र येऊ शकतात. समीकरण फक्त सत्तेचं असणार आहे. त्यामुळेच उपराष्ट्रपती निवडणुकीत Devendra Fadnavis आंनी शरद पवारांना फोन करणं हे त्याच जुळणाऱ्या मनाचं उदाहरण आहे. नुकतंच वानखेडे स्टेडियमवरच्या एका कार्यक्रमातही हे दोन नेते सोबत आल्याचं पाहायला मिळालं होतं. मंडळी, तुमचं या सगळ्यावर काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.